नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आजचा बाजार चांगल्या पद्धतीने भरलेला आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक आठवड्याचा सांगोला बाजार हा रविवारी भरला जातो आणि सांगोला बाजारातील अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घरी असलेल्या शेतकऱ्यांना देत असतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारे प्रत्येक आठवडा रविवारी बाजार बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत प्रत्येक आठवडा बाजाराचे येतील. तर मित्रांनो, आपण आता डायरेक्ट सर्व प्रकारच्या गायी पाहणार आहोत. त्याच्यामध्ये टॉपची गाय असेल, पार्ट्या गाय असतील, पहिलारू असतील, सर्व प्रकारच्या गायीची माहिती आपण थोडक्यात घेणार आहोत. नमस्कार मामा, काय सांगताय गायची किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार. किती वेळ येताची गाय?
चौथ्या पाहिजे.
आता चौथ्यांदा खाली होणार आहे काय? तर मित्रांनो, ही चौथ्या वेताची गाय आपण बघू शकताय. गायची कास वगैरे त्या ठिकाणी आपण दाखवत आहोत. नव्वद हजार किंमत सांगितलेली. मामा, तिसऱ्या येताला किती चालली?
दहा अकरा दहा अकरा एक
दहा अकरा एका टायमाला, एकवीस बावीसच्या पट्टीत चालते म्हणा. बरं, दाताला जुळले का? बरं बरं. मित्रांनो बघू शकताय, दहा अकरा दहा अकरा चालते गाई, दाताला जुळलेले गाई त्या ठिकाणी पॅचला वगैरे चांगले.
नाही.
आणि मामा किती आलं तर सोडा ये?
ऐंशी हजार आलं.
ऐंशी आलं तर सोडा ये असं यांचं म्हणणं आहे. शेतकरी आहे मामा तुम्ही? शेतकरी आहे. नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकोणऐंशी तीस सात चौदा.
तर मित्रांनो, आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून ही गाय घेऊ शकताय. शेतकरी गाय आहे, खात्रीशीर चांगली. कुठल्या गावची म्हणला? नाझरे गाय, सांगोला तालुका. बरं बरं, ठीक आहे. नमस्कार भैया, तुमच्याकडली आहे गाय?
नमस्कार. हां, आमच्यापाशी आहे.
काय सांगताय किंमत हिची?
हे पंच्याऐंशी सांगताय.
पंच्याऐंशी हजार. किती वेळ येताचे?
हे तिसऱ्या वेताचे आहे.
तिसऱ्यांदा आता खाली होणार आहे काय?
हां,
तर मित्रांनो बघू शकताय, ही गाय त्या ठिकाणी ठेप्याला कासला अगदी चांगली आहे. तिसऱ्या वेताचे त्या ठिकाणी आपण त्याची सर्व माहिती आपण घेणार आहोत. दादा, दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
हे चोवीस चाललं आहे, चोवीस लिटर.
हा, चोवीस, बारा लिटर एका टायमाला.
हां, बारा लिटर एक टाईम.
दाताला जुळले का?
हां, जोडले.
दाताला जुळलेले एका टायमाला बारा लिटर दूध देते असं यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, कास वगैरे तुम्ही बघू शकताय ठिकाणी. किती दिवस बाकी आहेत अजून?
अजून पाच दिवस.
किती?
पाच.
पाच दिवस बाकी आहेत काय? तर मित्रांनो बघू शकताय, या गाईला पाच दिवस बाकी आहेत अजून. गाय अगदी कासला वगैरे मोठी आहे. किती चालेल आता तिसऱ्या व्याताला?
चालेल की चोवीस पंचवीस चालेल.
पंचवीस पर्यंत चालेल. तर पंचवीस प्लस चालेल असं यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर सांगा दादा.
Double eight six seven three seven four zero seven one.
हा, ठीक आहे. तर मित्रांनो, आता नंबर सांगितला आहे, जर कोणाला लागली तर गाई त्या ठिकाणी घेऊ शकताय. गाई त्या ठिकाणी सोडून दाखवत आहेत. कसला वगैरे ठेप्याला गाय मोठी आहे मित्रांनो. कुठल्या ब्रेडची गाय?
हे याच्याकडचे आहे.
H F. बरं बरं, एच एफ मध्ये आहे म्हणून सांगते मित्रांनो.
दादा कितीपर्यंत होईल फायनल?
फायनल एक पंच्याहत्तर होईल.
पंच्याहत्तरला सोडायचे.
हां, फायनल.
तर मित्रांनो बघू शकताय पंच्याहत्तर हजार आलं तर ह्यांचं म्हणणं आहे द्यायचं. आता आपण नंबर सांगितला त्या नंबरवर संपर्क करू शकताय.
हॅलो, ये दुसरे विचारचे आहे.
ह्याची काय सांगताय किंमत?
शे पंच्याण्णव सांगतो.
पंच्याण्णव हजार. किती वेळ येताचे?
ये दुसरा आहे.
आता पोटात दुसऱ्यांदा आहे.
हां, पुढचा दुसरा साईज जाती आहे.
पहिल्यावरला किती चालली दुधाला?
पहिला ओव्हरला अठरा चालले.
अठरा. तर मित्रांनो नऊ नऊ लिटर या गाईचं दूध आहे.
कोण
गाई तुम्हाला फिरवून दाखवत आहोत. अठरा लिटर दूध त्याला चालले असं यांचं म्हणणं आहे.
तिच्यात तुम्ही फेरा
गाई कास वगैरे बघू शकताय. किती आलं तर सोडा या दादा हिला?
काय फेर चुप फेरता.
किती आलं तर सोडा येईल?
हे पंच्याऐंशी झालं सोड.
पंच्याऐंशी हजार आलं तर सोडा असं यांचं म्हणणं आहे. मित्रांनो गाई बघू शकताय. नमस्कार भैया,
नमस्कार.
तुझ्याकडले आहे गाय?
हा,
किती वेळ येतच गाय दादा ही?
तिसऱ्या येताचे तिसऱ्या येताचे
हा, तिसऱ्या. दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
सहा लिटर सहा लिटर चालले.
सहा सहा लिटर चालते काय? दाताला जुळले?
हा, होय.
दाताला जुळले काय? बरं, शेतकरी आहे तो दादा.
शेतकरी.
बरं, कितीला सोडायचे गाई?
बत्तीसला.
बत्तीस हजार आलं तर द्यायचे काय? बरं, काय बरं काय लागलाय?
ते काय लागले आता, काय हे नाही, वैरण काय नाही.
वैरणीची अडचण आहे काय? बरं बरं. दादा तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांगे.
नांदुगडे राजेवाडी.
राजेवाडीच आहे काय?
हम्म.
Mobile number?
एकोणनव्वद दहा तेहतीस अठ्ठ्याऐंशी बारा.
तर मित्रांनो पार्टी गाय जर कोणाला लागली तर आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून ही गाय त्या ठिकाणी कलेक्ट करू शकताय. एकच आणली आहे बाया गाय?
हम्म, एक आणली, अजून एक आणली होती, पन्नास ऐकली.
एकली काय? पन्नास हजार लिखली होय.
हम्म.
कुठं दिली तिला?
इथंच दिली व्यापाऱ्याला.
व्यापाऱ्याला दिली काय? मग कसा आजचा बाजार बाया?
बाजार जरा आज हेच आहे जरा,
म्हणजे घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्याला?
विकाय नाही एवढा.
म्हणजे घेणाऱ्यासाठी चांगला आहे होय. बरं बरं बरं, चालतंय चालतंय. नमस्कार भैया, किती वेळ येतेच गाय?
नमस्कार. ही गाय तिसऱ्या येताची आहे बघा.
तिसऱ्या येत आहे. बरं, काय सांगतो किंमत?
तिची किंमत चाळीस हजार.
चाळीस हजार. बरं, कितीपर्यंत मागणी होते?
मागणी बघा आता सध्या पस्तीस पर्यंत आहे.
पस्तीस पर्यंत झाली काय? बरं, किती आलं तर दे म्हणताय तुम्ही?
छत्तीस सदोतीस पर्यंत आलं तर देणार आहे.
छत्तीस सदतीस आलं तर दे काय? कुठल्या गावची काय?
हे शिर्शी मंगळवेढा.
शिरशी. पार्टी काय काय?
पर
बरं, किती दिवस झालं काय खाली येऊन?
अडीच महिने झाले ते
अडीच महिने झाले काय? दादा दा दाताला कशी आहे काय?
संपले दाताला, जुळले पण.
जुळले काय? बरं बरं. आता किती चालते म्हणलं दुधाला?
दुधाला आता एका टायमाला सहा सहा लिटर.
सहा सहा बारा लिटर दूध आहे गायला. बरं बरं. एक पस्तीस छत्तीस आले का द्यायचे?
हां,
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
माझा नंबर सत्तर अठ्ठावन्न त्र्याहत्तर दहा सत्तर.
हा, ठीक आहे ठीक आहे. किती गाय आणल्या होत्या?
तीन आणले होते.
विकल्या का बाकी आहे?
हां, विकले बाकी.
ती एकच राहिली काय?
हां, एक
बरं बरं. कितीला विकल्या बाकी या?
एक ऐंशीला विकली आणि एक शहात्तर विकली.
बरं बरं. कसा आहे आजचा बाजार? घेण्यासाठी चांगला आहे का विकणारला?
तसं दोन्हीला पण चांगला आहे बाजार.
दोन्हीला बी चांगला आहे काय? बरं बरं. धन्यवाद दादा.
नमस्कार मामा,
नमस्कार, बोला.
काय सांगताय गायची किंमत?
गायची किंमत सांगतोय आपण साठ हजार रुपये.
साठ हजार. किती वेळ येताची गाय?
हां, तिसऱ्या.
आता पोटात तिसऱ्यांदा आहे काय?
हो,
बरं, किती दिवस बाकी आहे तिला अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस खाली व्हायला बाकी आहेत.
हो,
मित्रांनो गाय बघू शकताय, पंधरा दिवस बाकी आहे तिला खाली व्हायला, पंधरा दिवस अवकाश आहे अजून. कुठल्या गावचा आहे मामा?
माळशिरस.
माळशिरच आहे काय?
हो,
बरं, कधी आणले काय? कधी घेऊन आलाय?
सकाळी आणली.
सकाळी आणले काय?
हो हो, शेतकरी.
शेतकरी आहे तुम्ही? कसा आहे बाजार आजचा?
आजचा बाजार काय लय दिलाय,
दिला बाजार आहे काय? घेणाऱ्यासाठी चांगला आहे, विकणाऱ्याला?
घेणारासाठी चांगला आहे.
होय. कितीपर्यंत मागणी होती हिला?
मागणी होती पंचेचाळीस पत्र.
पंचेचाळीस पर्यंत मागते होय.
हो
म्हणजे बरं बरं, जरा दर कमी झालेत काय गाईचं?
हो,
होय, बरं बरं. किती आहे दुधाला दर तुमच्याकडे?
आपल्याकडे दुधाला दर आहे की आता सत्तावीस अठ्ठावीस.
सत्तावीस अठ्ठावीस आहे काय?
हो,
बरं, किती गाय आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे आहे त्या सहा सात गाया.
सहा सात. किती आणल्या त्या विकायला?
दोनच आणले ते, एक वेलेली आहे आणि एक ही आहे.
ठीक आहे, हे अजून पंधरा दिवसाची कच्ची आणि ते विल आहे काय?
हो, येली. हा,
बरं बरं. काय सांगता याची किंमत?
तिची किंमत आपण सांगतोय पन्नास हजार.
कधी विल ही?
परवा दिवशी येली.
बरं, हे तेच आहे. खाली काय?
कालवड आहे.
खाली कालवड आहे मित्रांनो. परवा दिवशी काय खाली झाली असं म्हणणं यांचं. गाईचा हलपा वगैरे का अजून जिरलेला नाही, कास वगैरे बघू शकताय. पन्नास हजार आले तर द्यायचं असं म्हणणं आहे. बऱ्याच आपल्या शेतकरी मित्रांचं असं म्हणणं होतं की पन्नास हजाराच्या आतल्या गाई दाखवा, त्यांच्यासाठी स्पेशली आपण गाई कव्हर करत आहोत. तर मित्रांनो बघू शकताय गाई कास वगैरे. मामा किती आलं तर सोडा गाई?
दोन एक हजार रुपये कमी करून देऊन टाकायची.
म्हणजे अठ्ठेचाळीस पंचेचाळीसच्या पुढं आलं का द्यायचं?
हो
बरं बरं. मित्रांनो पंचेचाळीसच्या पुढं आलं तर द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. अं, मामा दाताला जुळले का हे?
हो, जुळलेले जुळलेले.
हे बी जुळले का? दोन्ही जुळले.
हो, दोन्ही जुळलेले.
आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, पोपट गुरलिंग राजगे, माळशिरस.
हां,
मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर एकशे दहा चारशे सत्याहत्तर.
ठीक आहे ठीक आहे, चालतं. दोन्ही गाय कितीपर्यंत सोडायच्या त्या?
दोन्ही गाया मिळून का? दोन्ही गाया मिळून सोडू की आपण तरी साधारणतः अं, एक पाच पत्र सोडून देऊ.
एक पाच. बरं, तर मित्रांनो एक लाख पाच हजार आलं तर दोन्ही गाई द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. गाई त्या ठिकाणी नवीन उद्योजकाला घेण्यासाठी चांगली आहे त्या. लय भारी मोठ्या गाई घेण्यापेक्षा अशा गाई घेऊन आपण दुग्ध व्यवसायाला सुरुवात करू शकतोय. धन्यवाद.